विठ्ठल आणि रुक्मिणी यांचा प्रेमविवाह कसा झाला तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा आहे का? असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया.
फार पूर्वी विदर्भ देशाचा राजा भीष्मक यांना रुक्मिणी नावाची एक अत्यंत सुंदर आणि सद्गुणी कन्या होती. रुक्मिणीच्या मनात बालपणापासूनच भगवान विठ्ठलाबद्दल खूप प्रेम आणि आदर होता. तिने त्यांच्या पराक्रमाच्या आणि लीलांच्या कथा ऐकल्या होत्या आणि तिला वाटत होते की विठ्ठलच तिचे योग्य पती आहेत. दुसरीकडे द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण हे रुक्मिणीच्या गुणांबद्दल आणि सौंदर्याबद्दल ऐकून तिला मनातल्या मनात पत्नी म्हणून स्वीकारले होते. परंतु रुक्मिणीचा भाऊ रुक्मी याला हे संबंध मान्य नव्हते. तो आपला मित्र शिशुपाल याच्याशी रुक्मिणीचा विवाह ठरवू इच्छित होता. शिशुपाल हा एक गर्विष्ठ आणि दुष्ट राजा होता आणि रुक्मिणीला हा विवाह अजिबात मान्य नव्हता. रुक्मिणीने आपल्या एका विश्वासू ब्राह्मणाला द्वारकेला पाठवले आणि श्रीकृष्णांना आपला संदेश पाठवला. तिने त्यांना सांगितले की ती त्यांनाच आपला पती मानते आणि शिशुपालाशी विवाह करण्यास ती अजिबात तयार नाही. तिने कृष्णांना विनंती केली की त्यांनी येऊन तिला घेऊन जावे, नाहीतर ती आपल्या प्राणांची आहुती देईल. कृष्णांना रुक्मिणीचा संदेश मिळताच ते त्वरित विदर्भाकडे निघाले. बलराम आणि त्यांची मोठी सेना त्यांच्यासोबत होती. विदर्भात रुक्मिणीच्या विवाहाची तयारी जोरदार सुरू होती. शिशुपाल आपल्या मित्रांसह आणि मोठ्या सैन्यांसह विवाह मंडपात पोहोचला होता. ठीक त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण आपल्या सैन्यांसह विवाह मंडपात प्रकट झाले. त्यांनी रुक्मिणीला पाहिले आणि तिला आपल्या रथावर बसून द्वारकेकडे प्रस्थान केले. शिशुपाल आणि रुक्मी यांनी कृष्णाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कृष्णांच्या पराक्रमांपुढे त्यांचे काही चालले नाही. बलराम आणि यादव सैन्याने त्यांना चांगलीच शिकस्त दिली. रुक्मी तर कृष्णाशी लढताना जखमी झाला आणि त्याला माघार घ्यावी लागली. अखेरीस भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला घेऊन द्वारकेला पोहोचले आणि तिथे दोघांचा विधिपूर्वक विवाह झाला. रुक्मिणी ही कृष्णाची पट्टराणी बनली आणि दोघांचे प्रेमळ आणि आदर्श वैवाहिक जीवन सुरू झाले. या कथेवरून हे स्पष्ट होते, रुक्मिणीचा विठ्ठलावर किती दृढ विश्वास होता आणि कृष्णाने तिच्या प्रेमाचा आदर करत तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले. आजही पंढरपुरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची सुंदर मूर्ती पाहून भक्तांना त्यांच्या निस्वार्थ प्रेमाची आणि अतूट नात्याची आठवण येते.
तर विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रेमविवाहाची कथा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. ही कथा तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.